तरी पराक्रम केलाय पराक्रम मी नाही केला पराक्रम तुमच्या सगळ्यांचे एकजुटीने केलेला आहे आता तुम्ही दोन घोषणा दिलेल्या की पहिली घोषणा काय होती त्या एका नावाने केलेल्या हिंदू हृदय समोर आठवण करून देण्याची गरज नाहीये पण तुण शिवसेनेची स्थापना मध्ये भूमिपुत्रांवरती अन्याय होऊ न देणं

आपल्या सोबत असलेल्या कामगारांची रक्षण करण्याची जी असते असते कारण एकदा जर एकजूट तुटली तर रस्ते तोडायला आपले शत्रू मोकळे असतात त्याच वेळेला मी अरविंदना फोन केला अरविंद म्हणाले संजय तिकडे मेहनत करतोय मग संजय आले अरविंद आले आम्ही या अमुखायला म्हटलो तर अमुख म्हणतो तसं नाही चालणार कामगारांमध्ये जा आपल्या सोबत शेवटी तुम्ही लोकांनी आमच्यावरती भरोसा ठेवलेला आहे शिवसेनेवरती भरोसा आहे आणि हा विश्वासघात आमच्याकडनं कधी होणं शक्य नाही आहे कदापि शक्य नाही नुसतं शिवसेना जिंदाबाद उद्धव ठाकरेंचा विजय असो अरे कसा विजय नको आहे मला मला तुमच्या हृदयातून आलेला तो ही एक भावना पाहिजे हृदयातून आली आणि ही भावना जर संकटाच्या वेळेला आम्ही धावून येणार नसू तर मग आम्ही कशाला पाहिजे आज जो हातामध्ये भगवा पकडलेला आहे त्या भगव्याचं तेज हे तुम्ही या निवेदन दाखवून दिलेलं या सगळ्या कंपनी एक असतात जात असतात आपण कोण आणणार आहे कंपनी आता सुद्धा वगैरे होती लागतं आता तिला बंदी घातल्यानंतर कळलं मला किती टर्कीची कंपनी होती तुर्कस्तानची होती आम्हाला कुठे का नाही आता नवीन कंपनी कुठली आले कुठली आली सेल करार कोण करतं त्यांच्याशी आणण्याची परवानगी कोण देतं म्हणजे मध्ये इकडे काही होर्डिंग लागले की आम्ही हो म्हणजे त्यांनी त्या लोकांनी असं म्हणतात की आक्षेप घेतला तर तुम्ही आक्षेप घेतला कंपनीचं काम तुम्ही बंद केलं अभिमानाची गोष्ट आहे कारण आपल्या देशाच्या विरुद्ध जो कोणी असते त्याच्याकडनं आम्हाला भाकरी नकोच आहे देशाच्या शत्रूकडनं आम्हाला काही नकोच आहे पण आणणारे तुमचेच लोक केंद्रात सरकार कोणाचं आहे एव्हिएशन डिपार्टमेंट कोणाकडे आहे एअरपोर्ट अथॉरिटी आणि एअरपोर्ट हे कोणाकडे आहे ते तुमचे सगळे बगल बच्चे आणि मित्र तेच ह्या कंपन्यांबरोबर करार मरार करतात आम्ही आमच्या लोकांना तिकडे रोजीरोटीसाठी त्यांच्याबरोबर बोलणी करतो तर ही संपूर्ण राजकारणाची जी काही खेळी आहे कदाचित मला भीती हीच वाटत होती या की या निमित्ताने निमित्त करून कंपनीला तोडायचं कंपनीला बंद करायचं आणि आपली कंपनी तुम्हाला दस्तवती ठेवून दुसरी लोक तिकडे भरायची आता या डावपेचा पासून या वेळेला आपण चांगला सामना करून त्याला उत्तर दिलेला आहे मी तुम्हाला सगळ्यांना एकच हात जोडून विनंती करेन की या विजयावरती आपण संकट विजय म्हणजे विषय संकट जे परतवून लावलं त्याच्यावरती नुसतं भरोसा ठेवून राहू नका उद्या कुठेही तुम्हाला कुणकुण जरी लागली तरी ताबडतोब अरविंद आहे संजय तिथं सर्व पदाधिकारी तुम्ही युनिट अध्यक्ष सगळे तुम्ही पाला कळवा यांना कळवा आणि उद्या जर का कोणाच्या मनामध्ये आपले लसके तोडण्याचा वाईट विचार येत असेल तर मग त्याचे राजकारणामध्ये कसे तुकडे आपण सगळे एकत्र मला पण आहे की आपण सगळेजण काही त्याच्यातले कामकाजाची तुमची वेळ आहे ती थोडीशी पुढे मागे होते जास्त काही मी लटाई सगळ्यांना खास करून धन्यवाद देतो तुमच्या एकजुटीवर कौतुक एकजुटीने एकत्र राहा पाठी तेज वार्ता न्यूज नेटवर्क को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें